देवाचं नाव घेता औषधी सापडल्या देवाचं भजन करत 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 पर्वतावर खाली उतर लागली श्री राम जय राम जय जय राम राम नावाचं भजन करत करत पर्वताच्या खाली आले पर्वताच्या खाली आले खाली आले तनंतर खाली पत्ता

होता का। थो थो। राते करीं करीं कसा बोललो पोथिवाचनं झाली खाली उतरलो उतर शिव्या वेळ पडत नाही पण महाराज बाई न मालकाचं किंमत वळ केली

पालने काय राजाने काय पवडी काय पेरने काय कोळपणी काय खुडपणी काय खास मंत्री काय हाताला कधी साथ हाताला आणि देव्या आपण किती असती आज म्हणजे कुसुकी कतोय त्या बन्ना किती पेशक केले आशीर्वाद हात मला आज नाही ती नाही कथा मी मनाला बोलू नका की मनाला शास्त्रीय मनाली सुनीय मनाली मराठी वाट लाजू आहे

ऐकणार माझ्या सारखं होत होत सकाळी सकाळी नऊ वाजता आजीला जागा लागले गळे पाहिला आणि तिथं बाटली हलवा आजीचं आजीचा गळ्या लक लक काय करता गेली मत काय चुकलं डॉक्टरनं सांगितलं जास्त पाणी बाटली टाकून औषधी हलवून आजीला द्या काजीला हलवून याला औषध झालेली नाही आजीला झालेले शिष्टाचार चुकला प्रमाण चुकलं वर्म चुकलं नाही लग्न झाली आमची एखादी माहिती एक बहीण आमची महाराज जुनी आजी चुली बशी कारवाले करायला गोळ्या करायला गेली मला शिकायचे जवळ बसून बघावं जवळ बसावं मला वाट्या तुम्ही जवळ बसा आणि मला सांगा मी काय कन्या गेला ना ती वर्ष शिकली किती पूर्ण कानाला करायला कानोला असते ती कोणते ती असा गोल पांढरी साडी कलर सारख समज आहे का पांढरी साडी तरी माय ती हाता हातामध्ये एक हातात घडी नाही होती जठे भरपाय पांढरे बोडून टाकायला

रघुनाथा प्रसमता प्रसमता हीच कळलं गेल्याच्या नंतर देवास धावाखाली जाऊ धावता माझा करी क्षमा पडील संकटी दुर्गमा सर्व तमावेगी देव धावली आणि देवास नाथ जोडवला कोणतं नाथ की तू माझी माऊली मी तुझा ताना नको चोरू पाना अमृताचा देवाला आपली आई करावं लागत आपण लेकरू व्हावं लागतं आई लेकडाचा नाथ लावल्या चुकलो म्हणलं देवाना दोन पाऊल पुढे टाकले म्हणाले देवा तुमच्या शास्त्राला सांभाळा भगवान म्हणजे आणखी तू हा गगा गेला नाही तुका तु म्हणे सांगा तो संतपशी भिडलाय निर्भीरपणे सांगितलं हनुमंतानी सुना अरे चुकला आणि त्याच्या सत्यनं वेद चार सहा शास्त्र आक्रापुरा ते देव समोर असताना आणि त्याच्यामुळे चार वेळी ज्याच्यामुळे शास्त्रिक चौवेचा शाही शास्त्री कारण अठराही पुराने पुराणे हरि देवाच्या सत्येला सदर अरे सूर्य उदय नाही तोपर्यंत त्या चांदीला किंवा सूर्याचा उदय झाल्या बरोबर म्हणतात फिर्या पण एकदा सूर्याला निघू दिलं काय मी पाचात प्रकार दाखवता पुराणे वर प्रत्येकाची चाल अस काही काही गावाची चाल असते काही काही पकवाची चाल असते काही काही गायकाची चाल असते होती चाल होते काही काही घराची चाल असती गाव बाय ना पण चाल काही काही वाचिका तसं म्हणायला त्याच्या चालीवर सगळं जप काय पुराण त्याच्यापासून वेद वेद जा पुढे मोठा वेदा शिवाई काही कळले शिवाईला वर्णन करता करता शेष्याच्या सुद्धा जीवाला देवा काळ नाही वेदाला कळलं नाही आणि काय करणारे

पुरा ya, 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 ya,

राघात घेतले आणि काय म्हणला रामकृष्ण हरी रांपुर्ष्ण हरी कृष्ण हरी राम कृष्ण हरी लावला असं लावलं तांब्यात रामकृष्ण हरी म्हणलं हर। त्याच्यात पाणी मारल्यामुळं देवाचं नाव न घेता अगरबत्ती न लावता आल्या आल्या पेशंटला ट्रीटमेंट द्यायला सुरुवात केलं इंजेक्शन भरलं इंजेक्शन दिल्याबरोबर महाराज इंजेक्शन रिॲक्शन झालं डाट तर इकडं चक्कर येऊन पेशंट तिकडं तीच अवस्था सुशेना तुझी देवाचं नाव घे आदरवतीला लाव वंदन कर कस पेशंट घराकडा रघुनाचे देवाच्या नावाचा कर देवाच्या नावाचं तीर्थ घे पायाच आणि लक्ष्मणाच्या शक्ती बराव होत देवाला सोडल्यामुळे तुझ्या सगळ्या औषधीला कोणी कोण गेलाय आणि औषधी यशपाय जरी झाले